घरकुल लाभार्थ्यांसाठी सरकारचा आणखी एक मोठा निर्णय, पन्नास हजार अतिरिक्त मिळणार. राज्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या घरकुलधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील लाभार्थ्यांना आता घरकुलासाठी अतिरिक्त पन्नास हजार रुपयांची मदत मिळणार आहे. आतापर्यंत मिळणाऱ्या घरकुल अनुदानासोबतच ही अतिरिक्त रक्कम देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या पैशांचा वापर घर अधिक मजबूत, चांगल्या दर्जाचे बांधकाम करण्यासाठी केला जाणार आहे. इतकंच नाही, तर प्रत्येक घरावर एक किलोवॅट क्षमतेचा सौर वीज प्रकल्प बसवण्यात येणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील घरांमध्ये चोवीस तास वीज उपलब्ध राहणार असून वीज बिलाचा खर्चही कमी होणार आहे. हा उपक्रम केंद्र व राज्य सरकारच्या संयुक्त सहकार्याने राबवण्यात येत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सौर संच बसवल्यानंतरच पन्नास हजार रुपयांचे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केलं जाणार आहे, अशी स्पष्ट माहिती प्रशासनाने दिली आहे. घरकुल, सौर वीज आणि आधुनिक सुविधा यामुळे ग्रामीण कुटुंबांचे जीवनमान उंचावणार असून हा निर्णय म्हणजे ग्रामीण भागाच्या विकासासाठी मोठं पाऊल मानलं जात आहे.